नमस्कार, आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी PavBhaji, ते पण एकदम कमी साहित्यामध्ये. एक मध्यम आकाराचा फ्लॉवर घेतला, तीन मध्यम आकाराचे बटाटे, मॅपको वाटाणा, शिमला मिरची, गाजर, बीट, कांदा, टोमॅटो. पहिल्यांदा फ्लॉवर स्वच्छ निवडून गरम पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून उकळून घेतला. त्यानंतर बटाटा, वाटाणा, शिजवून घेतलेला फ्लॉवर, त्यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेलं बीट, गाजर, टोमॅटो, कांदा हे सर्व साहित्य एका कुकरमध्ये घेतलं. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरता मीठ, थोडंसं लाल तिखट, हळद हे सर्व टाकून व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये भाजीच्या बरोबर गरम पाणी घालून घेतलं. कुकरला झाकण लावून कुकरला पाच ते सहा शिट्ट्या करून घेतल्या. पाच ते सहा शिट्ट्यानंतर आपली पावभाजीसाठी लागणारी भाजी व्यवस्थित शिजली जाते. शिजलेली भाजी रवीने व्यवस्थित मॅश करून घेतली. तुमच्याकडे रवी नसेल तर पावभाजीचा मॅशर मिळतो, त्याने जरी बारीक केले तरी चालेल. भाजी व्यवस्थित मॅश केल्यानंतर आता आपण बनवायला घेऊया PavBhaji. ही पावभाजीची पूर्वतयारी झाली. आता PavBhaji बनवायला सुरुवात करूया. एका कढईमध्ये दोन तीन चमचे तेल, थोडंसं तूप घेऊन व्यवस्थित गरम करून घेतलं. त्यामध्ये थोडंसं जिरं टाकून तडतडू दिलं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची तेलावरती व्यवस्थित परतवून घेतली. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो तेलावरती परतवून घेतला. या सर्व साहित्यामध्ये थोडंसं लाल तिखट, हळद, मीठ हे सर्व टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आपण जे शिजवून घेतलेली पावभाजीची भाजी आहे ते सर्व मिश्रण या फोडणीमध्ये ओतून घेतलं. त्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वरून थोडासा पावभाजीचा मसाला थोडीशी हळद आणि मीठ ॲड करून घ्यायचं आणि पावभाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची. कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी ठेवू शकता. तुम्हाला जर जास्त पातळ हवी असेल पावभाजी तर थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालतं, नसेल तर आहे त्या पाण्यामध्ये व्यवस्थित पावभाजी तयार होते. झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटांसाठी पावभाजी व्यवस्थित शिजवून घेतली. वरून अर्धा चमचा तूप घातलं. तुपाऐवजी तुम्ही बटर जरी वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. गरमागरम अशी आपली पावभाजी खाण्यासाठी तयार आहे. एकदम कमी साहित्यामध्ये आणि घरच्या घरी पावभाजी तयार झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा घरच्या घरी छान अशी पावभाजी. धन्यवाद.